नमस्कार, आज मी खेबवडे इथं आलेलो आहे. तर इथं शिवाजी जाधव यांच्या प्लॉटवरती आहे. तर यांचा हा 86032 ह्या जातीचा रोप लावणचा प्लॉट आहे. तर ह्याला त्यांनी ऑल इन वन भरणीच्या वेळेला वापरलं तर त्याचा काय रिझल्ट आला हे आज त्यांच्याकडूनच जाणून घ्या. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
आपलं नाव?
शिवाजी जाधव.
बरं, आपल्या हातामध्ये जी ऑल इन वनची जी बॉटल आहे ही तुम्ही कधी वापरली ती?
ही भरणी करून मे महिन्यात वापरलेली.
बरं, हा लावण किती महिन्याची आहे?
लावण 8 महिन्याची आहे.
8 महिने म्हणजे तुम्ही जानेवारीमध्ये लावण केली.
लावण केली ती.
बरं, आणि भरणी कधी केली?
मे मध्ये केली ती.
मेमध्ये. मग हे जे तुम्ही एक आळवणी आणि एक फवारणी असं 2 लिटर या ह्याच्यासाठी वापरलं होतं ना?
हा, 2 लिटर वापरले होतं.
बरं, मग त्याचा असा तुम्हाला काय वेगळा असा रिझल्ट दिसतोय?
हिची पेरं लांबडी झालेली आहेत.
बरं.
जाडी झालेली आहे ऊसाची.
बरं, आणि आता जरा पेरं ते जरा मापून दाखवता किती आहे ते? जरा तळातून दाखवा बघा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आहेत बघा.
14 पेरं 8 महिन्यामध्ये आहेत.
आहेत.
तसं तुम्ही वापरलं मेमध्ये, म्हणजे 2-3 महिने तुम्ही वापरलंच ना, पहिल्यापासून वापरलं होतं.
मेमध्ये वापरले. नव्हते वापर.
तर मेपासनं वापरल्यापासून तुम्हाला रिझल्ट त्याचा जाणवतोय.
रिझल्ट चांगला आला.
मग पेराची जाडी जरा दाखवा बघा.
जाडी भरपूर झालेली आहे. हे बघा की, हे बघा, हे इथे बघा.
जाडी आणि पेराची लांबी दाखवा जरा वित्तनं की
लांबी इथे एक वीत आहे बघा. हे बघा,
एक वित्तचं पेर आहे.
एक विताचं पेर आहे.
बरोबर आहे. मग तरी तुम्ही हे वापरून समाधानी आहात काय?
समाधानी आहे.
समाधानी आहे. एक आळवणी एक फवारणी तुम्ही याच्यासाठी घेतली ती.
एक फवारणी केली.
दुसरं कुठलं टॉनिक जर वापरलं असतं तर असा रिझल्ट आला असता काय?
नाही, एवढा आला नसता फास्ट.
नाही आला. बरं, ह्याच्या आधीसुद्धा तुम्ही शेती करता ह्याच्या आधीपासून, तर ह्याच्या आधी तुम्ही वापरता असा कुठं रिझल्ट तुम्हाला दिसला होता काय?
हो, शेती कर.
म्हणजे दिसला नाही काय?
नाही, एवढा फास्ट दिसला नाही.
तर तुम्ही ऑल इन वन ह्या टॉनिकला जी माहिती दिली त्याबद्दल.